नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर मोसम असा आहे आता किती हे बघा, पाला हलतोय का तुम्ही बघा. तुम्हाला काय सांगायच्या गोष्टी म्हणून व्हिडिओ बनवत आहे. बाहेर ह्याच्यासाठी आली, एक पाला हलत नाही आणि घरात तर फॅन कूलर चालू होऊन पण का नाही पुरं पशिना पशिना पशिना, कपडे पण सारखे आंघोळ कर, काही फरक पडत नाही. बघ पाला हलतेत का, तर शेवग्याचा पाला इतका हाताला येतोय. तर ताई मावशीने सांगितलेलं आहे मला की जयू, जशी आपण मेथीची भाजी बनवतो कुठल्या प्रकारे प्रत्येक प्रकारे सांगितले. तर महत्त्वाची गोष्ट तर चॅनलबद्दल सकाळी टाकलेलं आहे आपल्या राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर. इकडून पण काय हवाही नाही. हे दरवाजा आम्ही उघडाच ठेवला आहे, कोणी पण बघू दे आपल्या घरात काय नेणार आहे, काय ठेवलं आहे आपल्या घरात, नुसतं खायचं आहे काय नाही. दरवाजा असा उघडाच ठेवते, काय नसतं बघा, असंच उघडा असतो, सगळे येते बघते, काय पडदा वगैरे लावलेला नसतो, हा दरवाजा आपला खुलाच असतो. गायुराणी आणि पिलुराणी असे अभ्यास करायला लागले, सगळं एकत्र ठेवलंय. ती का बघा कुशन हिथलं एक कुशन हिथलं सगळं गच्च, ते बघा. हाय करो नाही. तर तुम्हाला गोष्ट सांगते, त्यामुळं चॅनलबद्दल तर सगळं क्लिअर सांगितलेलं आहे. ज्याला माहिती हवंय का जर तसं झालं, कसं स्ट्राईक आलं. हां?
परेशान क्यों करो?
मुझे परेशान क्यों करे तुम लोग? क्यों करे?
क्या दिमाग खराब कर रहे हो?
क्यों दिमाग खराब करे हो? देखो स्टार निकला.
क्या बैठे हो? क्या?
हाँ?
कहाँ बैठे हो?
क्या बैठे हो? बघितलं का आपल्याला शब्द बघितलं, कहाँ बैठे हो? क्यों मेरे जगह पे मैं बैठी हूँ, तुम क्या डरा रही हो क्या मेरे लिए?
मैं इधर बैठूंगी दीदी के सामने.
दीदी के सामने तो मैं क्या करूँ फिर? तुम्हारे सामने तुम बैठ जाओ ना, तो उधर हम क्या कर सकते? तर चला पढाई घेते. तर वाजलेत 5, बरोबर 5 वाजलेत. उलटा घड्याळ आहे त्याला 12 आणि 5 वरचा आकडा आहे, समजून घ्या. हां बस ठीक आहे तेरी जगा. तर सांगते मी तुम्हाला आता तिचा अभ्यास घेते. तुमच्या आशीर्वादाने जे चॅनल माझा होता परत कसा भेटला काय आहे सगळी माहिती दिलेली आहे, जाऊन बघा. आणि त्यामुळे आता एका ताईची कमेंट आहे, त्या ताईने कमेंट केली आणि परत आता बघते तर ती कमेंट नाही, तर ताईची कन्फ्यूज आहे ती दूर करते. आणि कारण का मी मध्ये डिप्रेशनमध्ये गेले, चालू आहेत गोळ्या, तसं नाहीत काय की बंद आहे, ती तुम्हाला माहीत आहे. त्याचा इलाज फक्त व्यवस्थित काय आहे लवकर. ए किशा चुप कर, बात मत कर अब. हां बस. तर गोळ्या औषधं सोडायचं नाही अजिबात सांगितलं. जेव्हा माझे ट्रीटमेंट चाललेलं आहे ती दाखवना. आली बघा एरोप्लेन. भावना ताई लय आनंद झालाय, नाव तुमचं घेते कधी पण. पण काय होतंय, पूर्ण नाव नव्हती घेत, पण तुमच्याबद्दल बोलायची मी. तर भावनाताईंच्या आज खूप आनंद आहे. भावनाताई, खरं तुम्ही बोलला ना की विमान लहानपणात आम्ही लय बघायचो, इतक्या लांब असली तरी पळत जायचो. रेल्वे कामाला जायचो ना तिथे, इथं रेल्वे आली तर इतके पळून जायचो, उभा राहून डबा काउंट करायचो आणि बघायचो, एवढी खुशीनं उचलायचो, उड्या मारायचो फटाफट की पिलू, तुम नहीं जानते हम कितने खुश होते थे. एरोप्लेन रात को भी, रॉकेट रात को भी एरोप्लेन जाती थी, दिखती थी चमक के इतनी सी, तभी खुश होके देखते थे हम. ट्रेन कभी दिखती थी ना कहीं तो इतने खुश होते थे, इतने. तर बरोबर म्हणल्या भावनाताई, खूप इथं ना डेली बघून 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 वैताग आलाय, त्यामुळं थकून गेली. आता जेवढं तुमच्या जावई बापूंसोबत फिरते ना, तेव्हापासून मन खूप भरलेलं आहे बघून बघून. पण कुठं प्रवास करत नाही उलट्याबद्दल आणि फक्त येणं जाणं तेवढं जास्त, पायी पायी जाणं येणं, बाईकवर असेल ती तेवढ्यापुरतं जाते. फोर व्हीलरमधली काय असेल तिथं पोचत नाही मी, लय उलट्या होत्यात. तर गायुराणी आता मोठी झालेली आहे, तर जाऊ आपण कुठं ना कुठं ट्रिप का नाही.
छोटी हो.
अरे बापरे, छोटी का? तू छोटी नहीं, बड़ी हो गई ना तुम.
नहीं, छोटी हो, आप बड़ा हो.
अच्छा, ठीक आहे, thank you, thank you. तर खूप चांगलं आहे. भावना तर एकदम बरोबर बोलल्या. ठीक आहे, अरे नाही, कोई बात नाही. तर चला, एका ताईची कमेंट अशी होती की रिपीट रिपीट, आणि मी आता गोळ्या औषधाचं माझं काढलं, रिपीट रिपीट वाक्य केलेस, पटापट संपव. ताई, पटापट संपव म्हणजे नॉर्मल गोष्ट नाही. कष्टानं कोण पण कष्ट करतं. ह्या चॅनलमध्ये खूप कष्ट असतं, खूप डोकं. काय काय माणसं ह्याच्यात ना वेडे पण होतील, आत्महत्या करतेत काही लोक ह्या चॅनलबद्दल. तर माझ्याकडून जर माझ्यापासनं कुणाला चांगल्या मिळतंय शिकायला, म्हणजे ह्यातून काय माहिती चांगली भेटते, माझ्या घडलंय ती घडून कुणावर, मग ह्या वाक्याला मी रिपीट रिपीट त्या व्हिडिओमध्ये पण बोलले की मी परत परत ही शब्द बोलत आहे की माझी माझी जी चूक झालेली आहे, माझी जो विश्वास करणं या मी चुक्या केले तशा तुम्ही करू नये आणि तुमच्या चॅनलला काय होऊ नये. कारण कष्ट करून इथपर्यंत खूप माणसं एक प्रेम. आता तुम्ही एक कमेंट करून मला तोडू शकता, मन तोडू शकता, ओके. तर असेच हे सर्व जुडलेले माझे, आपलं एवढं यूट्यूब फॅमिली माझे जुडलेले आहेत माझ्या चॅनलला, मग ते त्यांना मला जोडायला किती वेळ लागले आणि ह्या ह्या एक एक माणसांना आपण प्रेम जोडून ठेवलंय ना ताई, त्यांना एक एक म्हणजे जोडायला आणि तोडायला वेळ लागत नाही. तर तुम्ही कमेंट केले, मला वाक्य खूप चांगलं वाटतंय, पण त्यात मला हे म्हणायचं आहे तुम्हाला, तर ताई, मी जेव्हा आजारी असायची तुम्हीच म्हणायचा सर्व माझ्या मावशी ताई की जयू, बार बार रिपीट करायचा, तू मुलं आहेत, लक्ष दे, कशाला त्रास करून घेतेस, उठ आणि रडू नकोस आणि तुला काय झालं काय व्हायचं. ह्या रिपीट कमेंट सारखीच असायच्या, रिपीट रिपीट. पण मला त्यातून असं वाटायचं की मी लई त्रास देते वाटतं, त्यामुळं माझे यूट्यूब फॅमिली असे माझ्या मावशी बहिणी तकलीफ माझ्याबद्दल त्यांना त्रास होतोय. तर मला हेतून अहो, नाही, आता नाही करायचं, मला आता असं ठीक वागायचं आहे, असं म्हणून खुश व्हिडिओ घालायचा आहे, हे मी त्यातून विचार करायची. पण करायची ना, त्यातनं घ्यायची ना चांगल्या गोष्टी. तर मला हे म्हणायचं आहे, तर माझ्या चॅनलला कसं ते स्ट्राईक आलं, स्ट्राईक कसं आलं चॅनलवरती, कसल्या कुठला व्हिडिओ होता, कसं चुक्या झाल्या, हे रिपीट रिपीट मी करून सांगत होती की चुकी करू नका. त्यात चुकी काय झाली ताई? रिपीट रिपीट काय झालं? चला काय नाही, तुम्ही सांगताय ती, तुम्ही एवढ्या कमेंट केल्या म्हणून मी स्ट्रॉंग बनायची. त्यातून जसं मी बोलते त्यातून एखाद्याचं चॅनल या एखाद्याची चुकी होते आणि ती ना सुधरवं, म्हणजे करूनही चुकी. आणि चुकी झाली तरी हा व्हिडिओ बघितला असेल तरी कमेंट येते ना तुरंत. आपण बघतो व्हिडिओ कुणाचा आवडतं, त्यांच्याकडून झाल्या चुकी तरी आपण तिथं बोलू शकतो. जयश्रीचं असं तर झालेलं चॅनलचं, जयूनं अशी अशी माहिती दिलेली तर जयूची असं मग ठीक झालेलं, तुम्ही पण बोलू शकता. त्यामुळे ती रिपीट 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 करून का नाही ती सांगत होते. ओके, तर तो चॅनलचा काल आजचा राजश्री जयश्री चॅनलवरचा व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाचा आहे. आपल्या चॅनलला स्ट्राईक होतं ती हटलंय, पण एक स्ट्राईक आलेला आहे, काय भीती नाही. आणि तुम्ही म्हणता ना ताई रिपीट रिपीट, तुम्हाला माहीत नाही ह्या चॅनल जर कुठली कुणाचंही म्हणते होऊनी, कुणाचंच होऊन जर त्याला उभं करणं ना, ते एक बार गेला आणि दुसऱ्यांदा उभं करणं ते होत नाही, होत नाही, खूप मुश्किल आहे. आपण म्हणतो ना एखाद्याचं मन तोडलं ना ती जोडता येत नाही, तसं आहे. आणि आपण जोडायला खूप उशीर लागतो, तोडायला वेळ लागत नाही. तशी खूप गोष्टी आहेत समजणाऱ्याला. ठीक आहे, तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. का गाईला पडाई घेते, मला पण निघायचं आहे आता कुठंतरी. तुम्हाला लवकरच गुड न्यूज येणार आहे, लवकर तुम्ही खूप आनंद होत चाला. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, चला फटाफट. धन्यवाद.